नाशिकमध्ये गेल्या 3 वर्षांपासून हॉटेल व्यवसायात सक्रिय असणारे अतुलजी जगोटा यांनी तिडके कॉलनी या ठिकाणी नवीन कॅफे सुरू केलेला आहे. आज त्याचे उद्घाटन आहे. कॅफेचं नाव आहे कॅफे दुर्गा. तर आपण त्यांच्याकडून माहीत करून घेणार आहोत की ह्या कॅफेचे काय वैशिष्ट्य आहेत आणि इथे काय नवीन नवीन गोष्टी ग्राहकांना अनुभवायला मिळणार आहेत. तर सर, हा कॅफे आपण सुरू करतोय आज, तर यामध्ये काय आहे नवीन?
दुर्गा कॅफे दुर्गाची सर्वात फेमस म्हणजे कोल्ड कॉफी आणि हॉट कॉफी. याच्या व्यतिरिक्त आपण साऊथ इंडियन देत आहोत, पंजाबी डिशेस आहेत. जवळपास सगळेच आयटम मिळतील तुम्हाला. नाश्त्यामध्ये सगळं मिळेल. आपले मराठी आयटम्स जे पण जेवढे पण आहेत, मिसळ आहे, पुरी भाजी, पावभाजी आहे, छोला भटुरा, सगळेच मिळणार आहे.
सो फ्रेंड्स, चला तर आपण एकदा या दुर्गा कॅफेला भेट देऊयात आणि व्हिज्युअल्स.